शहादा एस टी महामंडळमध्ये ट्रॅव्हल्स माफियांचा खुलेआम सुळसुळाट. शहादा तालुक्यातील एस टी महामंडळाच्या स्थानिक व्यवस्थापनाने खाजगी ट्रॅव्हल्स माफियांना खुलेआम पाठीशी घालून सरकारी वाहतूक व्यवस्थेचा पद्धतशीर छळ व आर्थिक शोषण सुरू केलं आहे. एम पी मध्य प्रदेश ट्रॅव्हल्स नावाच्या खाजगी ट्रॅव्हल्स कंपनीला शहादा बसस्थानकातून बिनधास्तपणे एकाच दिवशी तीन ते चार फेरा चालवण्याची मुभा दिली आहे. ही फेरा थेट शासकीय एस टी सेवा मारून चालवल्या जात आहेत आणि अशा या एम पी मध्य प्रदेशातून पंधरा ते सोळा ट्रॅव्हल्स बिगर परवान्याचे चालतात. खेतिया ते शहादा ते नंदुरबार असे हे पंधरा ते सोळा मध्य प्रदेशातून येऊन शहादा डेपोमध्ये उभी करतात आणि नंदुरबारचे डेपोमध्ये उभी करतात. म्हणजेच एक प्रकारे मध्य प्रदेश एम पी यांची दादागिरी झाली आहे का? त्यांची ट्रॅव्हल्स भरून ते मग त्यांच्यानंतर महाराष्ट्राची लालपरी थोडेफार पॅसेंजर घेऊन येतात असे चालत आहे. या गंभीर गैरप्रकाराला श्री हरीश मुरलीधर भोई, आगार व्यवस्थापक शहादा आगार, तसेच श्री पी जी पाटील, स्थानक प्रमुख शहादा आगार यांचे सरळ संरक्षण लाभत आहे. विश्वसनीय सूत्रानुसार दरमहा खाजगी मध्य प्रदेश एम पी ट्रॅव्हल्सकडून हप्ता स्वरूपात आर्थिक लाभ घेण्यात येतो असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा व्यावसायिक माफियांकडून शोषण आणि त्यात शासकीय अधिकाऱ्यांची थेट सहभागिता आहे. त्यामुळे भारतीय संविधानाचे कलम चौदा समानतेचा हक्क, कलम एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क, तसेच भ्रष्टाचार निवारण अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि भारतीय दंडसंहितेचे विविध कलम यांचा सरळ भंग होत आहे. आमच्या राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन युवा आघाडीमार्फत ठाम मागण्या पुढीलप्रमाणे. नंबर एक, वरील प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. नंबर दोन, खासगी ट्रॅव्हल्स कंपन्यांना एस टी बस स्थानकाचा वापर करण्यास बंदी घालण्यात यावी. नंबर तीन, प्रवाशांना होणाऱ्या आर्थिक व वेळेच्या नुकसानीबाबत भरपाई जाहीर करावी. नंबर चार, ट्रॅव्हल्स माफियांच्या साखळीवर छापा टाकून आर्थिक हप्त्याचा तपशील जाहीर करावा. जर वरील मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत तर वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने शहादा बसस्थानकासमोर तीव्र आंदोलन, उपोषण तसेच न्यायालयीन याचिका दाखल करण्यात येईल असा इशारा आम्ही स्पष्टपणे देत आहोत. राष्ट्रीय पक्ष वंचित बहुजन युवा आघाडीचा तालुका अध्यक्ष आबा निकम, रवींद्र भादू मोरे, उपजिल्हाध्यक्ष नंदुरबार नाना कुवर, नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष व कार्यकर्ते यांच्या एस टी प्रशासनावर गंभीर आरोप करत इशारा दिलाय. न्यूज एटीन महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
तिथं आठ दहा बसा चालत आहेत. एम पीचे पूर्ण बसा चालत आहेत तिथं. एम पी एम पीचे लोक यांना हप्ते देतात, कमिशन देतात. त्यामुळे एम पीच्या टोटल बसा चालू आहे शहादा डेपोला. इतके भ्रष्टाचार चालू आहे शहादा डेपोमध्ये यांच्या.